ए मेरी जान, अरे
पैसे देतो, पैसे पैसे.
हा बाजू बाजू
व्हिडिओ द्यायला बघ, व्हिडिओ द्यायला, व्हिडिओ द्यायला जरा. झाला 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 कार्यक्रम केला पोऱ्यांनी आता.
आणि यांची रेसिपी परत एकदा आलेली आहे. आणि काय
आणि काय
हे काय असं म्हणजे पाणी गरम करायला ठेवलं आहे, करता करता बाहेर काढलेलं आहे.
हे असं हो,
बघा काय बनवलंय यांनी.
बकऱ्याचे डोळे.
बकऱ्याचे डोळे. आज एवढी घाई झाली ना, काय खतरनाकवाली घाई झाली.
भाज्या फक्त भाज्या चांगले
फटाफट अर्धी कोलंबी मी साफ केले पंधरा मिनिटात जेवढी होईल तेवढी, बाकीची ठेवून दिली आईंनी बसल्या साफ करायला.
आणि तुला लागलंय.
आणि आता आणि मला लागलं बोटाला, मला लागलं बोटाला तर तू काय पोराला एवढं बिडी बॉम्बचं येड आहे ना, काय सांगू. आता नुसतं आल्यापासून बिडीबॉम्ब बिडीबॉम्ब. आता एक घेऊन देते त्याला जाऊन, आईंच्या पाठी लागलेला, तर मी जाऊन घेऊन. Hello good morning. तर हे बघा सकाळी सकाळी माझ्याकडून काय झालं आहे, मी पाणी पियाचं याच्यात गरम करते आणि याच्यात चहाला ठेवायला ठेवलेलं, तर ज्या ज्यात पियाचं पाणी ठेवलेलं त्याच्यात चहा पावडर टाकून मोकळे झाले. सकाळ सकाळी हे काहीतरी नवीनच पराक्रम माझ्याकडून झालं. एवढी चहापत्ती टाकली बघा. आज एवढी घाई झाली ना, काय खतरनाकवाली घाई झाले.
भाज्या फक्त भाज्या चांगले
फटाफट अर्धी कोलंबी मी साफ केले पंधरा मिनिटात जेवढी होईल तेवढी, बाकीची ठेवून दिली आईंनी बसल्या साफ करायला.
आणि तुला लागलंय.
आणि आता आणि मला लागलं बोटाला, मला लागलं बोटाला तर तू काय बोलला,
तू काम नको करू.
एवढंसं लागलं तर काम नको करू. आणि एवढा त्रास देतो मला, मस्ती नको करू नको करू, ऐक ऐक ते ऐकत नाही. आणि एवढंसं लागलं तर मला सांगते काम नको करू.
हा, मस्ती करायची चांगली असते, मस्ती करायची चांगली असते ना.
डेंजर काय झाले. थांब पड. तर याला फटाफट सोडायचं, त्याची फटाफट आंघोळ केली मी अकरा वाजता आंघोळ केली, तयारी केली, त्याला झोपवला. झोपवलं म्हणजे खूप डेंजर झोप आलेली त्याला. आज दोन तीन मिनिट त्याला झोपवता झोपवताच तयारी केली माझी. आणि पटकन त्याचा तो नंतर झोपला. प याच्यात ए, भाकरी भाकरी पाळण्यात तर त्याचा झोपला, मस्त गाणी लावून दिलेले, त्याचा तो झोपला.
हा मम्मा मम्मा मम्मा
आणि मग मी याला उपमा बनवला, डब्बा भरला, तयारी केली याची.
मम्मा
बोल.
बघ ना
आईंना थोडासा कांदा कापून दिला.
मम्मा, बघ ना
आई बोलल्या जा तू तुझं कर, मी आता करतो जेवणाचं.
मम्मा,
आ, माझ्याकडून जेवढी मदत होईल तेवढी मी करते आईंना. तर बाकी काय करणार, मी पण माणूसच आहे, त्यांचं पण असं काय बोलत नाही त्या मला.
तुला मला सोडून आ आ मम्मा मम्मा मम्मा, तुला मला सोडून आले आले ना सुधीर स्टोर मध्ये जाऊन,
हां बोल बोल बोल. हम्म. याला नुसते बिडी बॉम्ब पाहिजे असतात.
सुधीर स्टोर मध्ये जाऊन बडी मामा बडी मामा आहे का?
दरवाजातच आल्या आल्या दरवाजातच बोलतो बिडी बॉम्ब दे. हा तसा वागत पण नाही.
सूर्या मध्ये सूर्य सूर्या मध्ये शिवशक्ती जाते ना
हो हे तर नित्यांशला असे म्हणलं ना, तू असं म्हणजे चांगला वाग, गौरांश दादासारखा नको वागू, म्हणजे एवढा गौरांश मस्ती करतो ना, जर तू चांगला वागला ना तर मी एवढे लाड करेन ना तुझे.
मम्मा. सूर्य मम्मा मम्मा मला ना सूर्य
आणि खरंच जर तो चांगला वागला ना, हे एवढे लाड करतील ना, पाहिजे ती वस्तू आणून देतील. तसा गौरांश वागला नाही शाना तर त्याला पण पाहिजे ती वस्तू भेटेल.
मम्मा मम्मा सूर्य स्टोर मधून ना तू ना मला ना सोडून जा आणि सूर्य सूर्य
हम्म सूर्य स्टोर मध्ये सोडू तुला.
नाही सूर्य तुम्हाला शाळेत सोड आणि ना तू स्टोर मध्ये सूर्य स्टोर
हम्म हम्म पुढं बघ, पुढं बघ, ते तार आहे बघ, तार आहे बघ, ये इकडं.
सूर्य स्टोर मध्ये जा आणि आणि सोडून सूर्य स्टोर मध्ये जा, शाळेत सोडून मला तू सूर्य स्टोर मध्ये जा आणि ना तिथून ना बिडी बॉम्ब घे आणि शिवशक्ती जा आणि ती सूर्य स्टोर मधून ना दोन बिडी बॉम्ब घे आणि शिव शिवशक्तीत ना शिवशक्तीतून ना.
हम्म चला आता रस्ता क्रॉस करायचा, याची बडबड संपणार नाही, एकच वाक्य पन्नास वेळा बोलेल. चला मंडळी, मस्त जेवण वगैरे झालं. गौरांच्या सोडून आले स्कूलमध्ये आणि त्याच्यानंतर थोड्याशा चपात्या बनवल्या, थोडेसे कपडे होते याचे छोटे मोठे ते धुतले आणि चपात्या यासाठी बनवल्या, ताई आणि भाऊ येतात त्यांचे मिस्टर जेवायला, म्हणून मग चपात्या बनवल्या. आईने जेवण सगळं बनवलेलं, कोलंबी भात बनवला त्यांनी, लसणावर कोलंबी बनवली आणि कोलंबीचं कालवण बनवलं आणि मग मी येऊन थोड्याशा चपात्या बनवल्या पाच सहा. तर आता वाजले दीड वाजलाय, जेवण वगैरे झालं आहे आणि आता मी क्लीन करायला घेते. आता हे म्हणजे रूमचं ना झाडू वगैरे मारायचा बोललं ना तर टाईम जातं त्याच्यामुळं, आणि हा झोपलाय तर मी असं करणार आहे आता उद्या रविवार ना, मग उद्याच घेणार आहे, कारण उद्या सुट्टी असणार आहे गौरांशला, म्हणजे शाळेत न्यायचं काय टेन्शन नसणार आणि काही नसणार माझ्या पाठी, तर त्याच्यामुळं मग उद्या मी सगळं झाडू मारून म्हणजे बेडशीट वगैरे मला चेंज करायला भेटेल, याचा झोपा मी झोपून देवांच्या रूममध्ये असं उद्या करणार. त्याच्या अगोदर बोललो कपाटातलं जे कपडे मी काल काढलेले ना यांचे, तर ते असेच चेपले, तर मी फक्त बेडवरचा पसारा निघावा म्हणून काल रात्री, तर मग ते आता मी घेते जरा नीट ठेवायला. आणि बेड पुरा आता आमचं ना खालचं पाठचं खराब झालं आहे, पण नंतर बघूया थोड्या दिवसानंतर बघू आमचं हे म्हणजे अजून तीन चार महिने किंवा दोन तीन महिने तरी बघूया, त्याच्यानंतर घेऊ नवीन. जोपर्यंत चालते तोपर्यंत चालवायचं. तर पहिला मला व्लॉग अपलोड करायचा आहे कालचा आणि त्याच्यानंतर मग मी कपाटातले कपडे नीट लावायला घेणार आहे. बाकी हा तर मी सेट केलेला आहे इकडचा लालवाला. आणि काय अंथरूण याची बाळवती वगैरे आता इथंच असतात तर काय. तर चला आता मी व्लॉग अपलोड करते आणि मग कपाट जरा लावून ठेवते. हात झोपले मस्त. चला आता भाकरी. हे काय, हे कसली मच्छी आणले?
हे आहे टोल,
टल टल.
हे आहे बोंबील, बॉम्बे डक, हे आहे मसाला.
हम्म, आता मी भाकरी बनवणार आहे म्हणून भांडी लावून घेणार आहे पहिला.
डोळा पण आणलाय म्हणाले डोळा.
चला. सासूबाई सासूबाई आमच्या चालल्या डॉक्टरकडे वाटण चांगलं.
अं, वाटण आहे का? थांबाल काय आणलं रे?
चला तर आता मी गेलेले भाकरी बनवायला आणि इकडं हे मच्छी टाकून गेले. तर वाजले किती, साडेपाचला दहा मिनटं बाकी आहेत. आता भाकरी करून घेते फटाफट.
तर हे बघा, माझं कपाट लावून झालेलं आहे. आणि मी जशी बोलले ना तुम्हाला की मी कपाट लावते, तेव्हा मी लावलंच नाही, मी झोपून गेले आणि त्याच्यानंतर साडेतीन वाजता लावून घेतलं. आणि नित्यांश उठलेला, त्याच्यामुळं मग मी भाकरी अर्धवट सोडल्या आणि पहिला त्याला झोपवायला गेले आणि मग बोललो भाकरी बनवते.
आणि यांची रेसिपी परत एकदा आलेली आहे. आणि काय
आणि काय
हे काय असं म्हणजे पाणी गरम करायला ठेवलंय, करता करता बाहेर काढलेलं आहे.
हे असं? हो,
बघा काय बनवलंय यांनी, बकऱ्याचे डोळे.
बकऱ्याचे डोळे
इकडं बघा, हाय हाय हाय, हात दुखला, गरम आहे हा.
मी बनवतो थोडासा.
इकडं बघा, अरे बघा ना काय बनवतील आणि काय नाही. गौरांश तर एवढा खायचा ना पहिला, म्हणजे तेव्हापासून नाहीच आणलाय ना ते.
श्रावण होता ना, त्यानंतर काय ना काय होता.
त्याच्यानंतर गणपती, गणपती नंतर नवरात्र, असं मग ते आणलंच नाही. मग आत्ता आणले आज. तर आता ते
आज आणले खूप दिवसांनी. आता गावरान खाईल पोटभर.
बनवायला घेतले. शेफ सागर पाटील कुकिंग.
वा, या तुम्ही पण एखाद्या दिवशी खायला डोला बकऱ्याचा.
हम्म.
चला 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 चला, भाकरी झाल्यात माझ्या. तो काय पाच मिनिटाची झोप घेतली आणि उठला. आता माझं मी काम चालू. आयुष्यभर बायकांना हेच काम असतात.
मी खरं म्हणजे आज आणणार होतो भेजा, पण हिला राग येतो, माझ्याकडे नाही आणि तुम्ही कसे काय आणता, मग त्यामुळे मी आणला नाही.
वा, आ गौरांच्या तुमच्याकडे खूप आहे. काय बोलता? चला. पोराला एवढं बिडीबॉम्बचं येड आहे ना, काय सांगू. आता नुसतं आल्यापासून बिडीबॉम्ब बिडीबॉम्ब. आता एक घेऊन देते त्याला जाऊन, आईंच्या पाठी लागलेला. तर मी जाऊन घेऊन देते आणि मग घरी जाऊन बाकीचं करते. हाय हाय, मस्ती काय संपत नाही. चल
मम्मा
झाला, अरे झाला झाला, अरे अरे वा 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 वा, अरे व्हेरी गुड व्हेरी गुड. हो हो हो, गौरव बाजू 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 हो.
माझ्या काय करतोय?
हात काढ, हात काढ सोना, हात काढ. तू नको काढू, तू नको काढू, त्याला काढू दे बाजू. ए व्हेरी गुड व्हेरी गुड, आले वा वा वा, झाला. हात काढ रे बाबडा सोना, हात काढ, हात काढ, हात काढ. तू नको काढू, तू काढील गौरांश, सोड.
अरे मी नाही करत.
अरे वा वा वा, I I पय्या पय्या.
वा वा वा.
गौरांश तू हो ना बाजूला, तो काढील. ए बाबडा, ए बाबडा, हात काढ.
पुल्लूला बाय, पुल्लूला बाय, पुल्लूला बाय, पुल्लूला बाय, पुल्लूला बाय,
अरे पडला, अरे पडला ले, अरे पडला ले.
ए पुल्लूला बाय,
सरळ कर, हात काढ, हात काढ, हात काढ.
पुल्लूला बाय, पुल्लू.
अरे बाबा, आयो पय्याले शना, ए शना.
माझे बोल
पलटी होत होता, पलटी पलटी मार, पलटी मार.
मेरे बच्चा के पास पैसे मारो.
गौरांश तुझं अंथरूण टाकल्या तर झोप जा. चला, मगाशीपासून मी काही व्लॉग नाही शूट केलं.
मा
उद्याचा व्लॉग, उद्याचा दिवस माझ्यासाठी खूप हेक्टिक असणार आहे, कारण मला सब सगळी साफसफाई करायची, याला झोपवणार आणि मग साफसफाई करणार.
ए मेरे लॅम्बोर्गिनी.
अरे रे रे
तो बोलतो मला दाखवा व्हिडिओ, मला दाखवा व्हिडिओ आहे ना
रे, दाखवली तुम्हाला, दाखवते मी कसा पलटी मारले त्याने.
पैसे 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 देखो पैसे
मुंग्या. ए मेरी जान, अरे
पैसे देखो पैसे पैसे.
हा बाजू बाजू,
व्हिडिओ द्यायला बघ, व्हिडिओ द्यायला, व्हिडिओ द्यायला जरा. झाला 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 कार्यक्रम केला पोरेनी. आता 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 बघ, आता बघ तू.
मगाशी नाही.
दादाकडे अरे
बाळा, इथं शुशू कर, इथं शुशू करायला इकडेच खेळ, इकडे नको.
डिचिक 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 डिचिक.
पलटी कसा केला पोराने? ते दात पण आला छोटूसा नाही ना?
नाही, मग अशी झाला नव्हता माहितीये का?
पिलू, ये घे तुला पैसे.
ए बघ, ए बघ. ए शना, ए शना, ए शना.
ये घे तुला.
मग पकडले बघ कसे पैसे त्याचे. बघ, थैली पण कशी पकडले.
दादाचा आहे तो दादा.
हं. ए,
अरे
माझे ते पैसे ये
तोंडावर पप्पी नाही घे.
दात घासले का?
दे ना मला.
असले
अरे पकडतोय.
गौरांश रोज रात्री दात दात घासते.
ते पकडून ठेवले.
पडशील त्याच्या अंगावर.
अरे मुट्टी मुट्टी मुट्टी.
घेतले घेतले, दे दादा, दे दादा, दे दादा दे.
यो कुदवल मला वाटतं.
हा घे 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 घे,
अरे घेतले, घे घे बोलत तुला मी पैसे.
तिकडे खाली जा तू, खाली जा, खाली जा, खाली जा.
हातात दे.
बघ कसा पलटी होईल. पकड, घे घे, बघ काय बोलतोय
ये ये
अरे शिवाजी
बघतो.
ये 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 ये.
म्हणतो ना पैसे.
अरे वा वा वा, अरे वा, बरोबर पाय टाकते बघा ना कसं. तोंड बघा इकडं.
ए माझ्या बा- ए बालू, ए बालू, ए बिल्लू माझ्याकडे बघ.
अयो अयो अयो, एवढा आवाज निघतोय का?
बिल्लू माझ्याकडे बघ, माझ्याकडे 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 बघ.
हात काढा, हात काढा.
आ! बिल्लू माझ्याकडे बघ. काय ए, काय वरती बघ. काय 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 म्हणजे बोल ना. मारू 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 मारू.
घराच्या उभा राहा.
बस ते चला, चल झोप खाली, चल.
तुम्ही
चल खाली झोप.
चला आता मी जातो आंघोळीला.
अरे बाबा.
जिम ट्रेनर here. अरे वा वा.
बिल्लू परत कर.
तर चला, आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.